नागपूर हादरलं असून नागपूर शहरातील कपिल नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. एका इंजिनियर तरुणाने आपल्या आई-वडिलांची हत्या केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून लीलाधर डाकोडे व अरुणा डाकोडे असं हत्या झालेल्या दाम्पत्याचं नाव असून मुलगा उत्कर्ष असे आरोपीचे नाव आहे. ही घटना 26 डिसेंबरला आरोपीने आईवडिलांची हत्या केली होती. लीलाधर डाकोडे कोराडी पॉवर प्लांटमधून सेवानिवृत्त झाले होते, तर अरुणा या शिक्षिका होत्या. पहा हत्येचं कारण काय? आरोपी उत्कर्ष हा 6 वर्षांपासून इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. त्याला वारंवार अपयश येत असल्याने त्याच्या पालकांनी उत्कर्षला अभ्यास सोडून शेती करण्याचा सल्ला देत होते. पण उत्कर्ष अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण करण्यावर ठाम होता. त्यातच त्याला MD ड्रग्जचे व्यसन होते आणि या व्यसनामुळे त्याचे अभ्यासात मन लागत नव्हते. आई वडिलांच्या सततच्या टोमण्यांना कंटाळून त्याने आई वडिलांची हत्या करण्याचा प्लॅन आखला. मिळालेल्या माहितीनुसार उत्कर्षने 26 डिसेंबरला सकाळी धाकटी बहीण सेजल हिला कॉलेजला सोडले. सेजल BMSचे शिक्षण घेत होती. उत्कर्षने बहिणीला कॉलेजला सोडल्यानंतर खासा येथील आपल्या घरी पोहोचला आणि दुपारी 1 वाजताच्या सुमारास आधी आई अरुणाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपी वडिलांची घरी येण्याची वाट पाहू लागला. 5 वाजताच्या सुमारास वडील घरी आल्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. दोन्ही हत्या केल्यानंतर आरोपीने घराला कुलूप लावून वडिलांची गाडी आणि मोबाईल फोन कोराडी येथे राहणाऱ्या मामाकडे नेला आणि तेथून आपल्या बहिणीला फोन करून सांगितले की आई वडील मेडिटेशन करता बंगलोरला गेले आहेत. आरोपीने तिला काकाच्या घरी सोडून दिलं. या 7 दिवसांमध्ये आरोपी उत्कर्षनं बहिणीला तिच्या घरी जाऊ दिलं नाही. त्यामुळे हे हत्याकांड उघडकीस येण्यास उशीर झाला. शेजाऱ्यांना खोलीतून उग्रवास येऊ लागल्याने त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता दाम्पत्याचे मृतदेह जमिनीवर पडलेले दिसले. प्राथमिक तपासादरम्यानच खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी उत्कर्षला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या आई-वडिलांची हत्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी उत्कर्षला अटक केली आहे.